या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, 2023-24चे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार या ठिकाणी त्या ज्या व्यक्तींची नावं आहेत ते जाहीर झालेले आहेत. 2 सप्टेंबर 2024चा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाद्वारे राज्यातील जे गुणवंत शिक्षक आहेत त्यांना गुणगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. ते कोण आहेत आणि त्या कशा प्रकारचा शासन निर्णय या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा झालेला आहे तो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेचच पहा, या ठिकाणी प्रस्तावना आहे. समाजाची निस्वार्थ भावनेने आणि निष्ठेने सेवा करणाऱ्या व शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या शिक्षकांना त्यांच्या अंगीकृत कामात प्रोत्साहन देण्याच्या व त्यांच्या गुणांचा यथोचित सन्मान करण्याच्या उद्देशाने राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर करण्यात येतात. राज्य शिक्षक पुरस्कार योजना 1962-63 पासून महाराष्ट्र राज्यात कार्यान्वित असून ती शालेय शिक्षण विभागामार्फत राबवली जाते. सन 2021-22 पासून राज्य आदर्श शिक्षक पुरस्काराचे निकष सुधारित करून सदर पुरस्कार क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार या नावाने राबवण्यात येत आहे. दिनांक 13 जून 2011च्या शासन निर्णयान्वये पुरस्काराची रक्कम 10,000 रुपये अदा करण्यात येते. तसेच राष्ट्रीय राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षकांना दिनांक 4 सप्टेंबर 2014च्या शासन निर्णयान्वये रोख रक्कम 1 लाख रुपये अदा करण्यात येते. पहा, म्हणजे हे जे राज्य पुरस्कारासाठी आणि राष्ट्रीय पुरस्कारासाठी ज्या शिक्षकांची निवड झालेली आहे त्यांना 1 लाख रुपये या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचं जे पारितोषिक आहे ते दिलं जाणार आहे. सन 2023-24च्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कारासाठी शिक्षकांची अंतिम निवड करण्यासाठी दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी राज्य निवड समितीची ऑनलाईन बैठक झाली. पहा, म्हणजे 23-24साठी जी निवड झाली त्याच्यासाठी 28 ऑगस्ट 2024ला निवड समितीची ऑनलाईन बैठक झाली आणि त्यानुसार राज्य निवड समितीने संदर्भ क्रमांक 6 येथील दिनांक 30 ऑगस्ट 2024च्या पत्रान्वये शिक्षकांची गुणानुक्रमे प्रवर्गनिहाय निवड यादी शासनास सादर केली. त्यानुसार क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार घोषित करण्याच्या शासनाच्या विचाराधीन होते. त्यानुसार हा शासन निर्णय या ठिकाणी झालेला आहे. तर सन 2023-24च्या क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कारासाठी राज्य निवड समितीने केलेल्या शिफारसीनुसार शासनाने शालेय शिक्षण व क्रीडा विभाग स्तरावर प्रवर्गनिहाय 109 + 1 म्हणजे 110 शिक्षकांची खालील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निवड केली आहे. म्हणजे 110 शिक्षकांचं या ठिकाणी राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्काराने या ठिकाणी काय केलेलं आहे, सन्मानित केलं जाणार आहे.
5 सप्टेंबरला शिक्षक दिनाच्या दिवशी. पहा, प्रवर्गनिहाय पुरस्कारांची संख्या या ठिकाणी दिलेली आहे. प्राथमिक शिक्षकामध्ये 39 जणांना पुरस्कार दिला आहे. माध्यमिक शिक्षकामध्ये 39 जण आहेत. आदिवासी क्षेत्रात उत्कृष्ट काम करणारे शिक्षक प्राथमिकचे 19 आहेत. त्यानंतर थोर समाज सुधारक क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कार 8 आहेत. विशेष शिक्षक कला आणि क्रीडा 1 + 1 म्हणजे 2 आहेत. दिव्यांग शिक्षक, दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शाळेतील शिक्षक 1 आहे. स्काउट गाईड त्यामध्ये 1 + 1 असे 2, असे एकूण पुरस्कारांची संख्या आहे 109 + 1 म्हणजे 110. वर्धा जिल्ह्यातील प्राथमिक प्रवर्गातील एक न्यायालयाच्या आदेशानुसार विचार घेण्यात आलेला पुरस्कार सन 2023 असं हा एक आहे. पहा, म्हणजे 109 + 1 10. क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्काराची निवड झालेल्या शिक्षकांची नावे यासोबत जोडलेल्या परिशिष्ट क्रमांक 1 ते 6 प्रमाणे जाहीर करण्यात येत आहेत. सदर पुरस्कार वितरण कार्यक्रम हा दिनांक 5 सप्टेंबर 2024 या शिक्षक दिनी मुंबई येथे या ठिकाणी हा पुरस्कार दिला जाणार आहे. या पुरस्काराचं स्वरूप म्हणजे त्या शिक्षकाला 1 लाख रुपयाचं या ठिकाणी पारितोषिक दिलं जाणार आहे. कोण आहेत ते शिक्षक, आपण त्या ठिकाणी पाहूया. पहा, म्हणजे परिशिष्ट 1 मध्ये क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार 2023-24 साठी राज्य निवड समितीने शिफारस केलेल्या प्राथमिक शिक्षकांची यादी आहे. पहा, प्राथमिक शिक्षकामध्ये या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार यांना मिळालेला आहे. तर पहिले आहेत श्रीमती सविता संदीप जगताप. सविता संदीप जगताप या शाळेचं नाव आहे पहा देवनार कॉलनी, मनपा इंग्रजी शाळा क्रमांक 1, गोवंडी, मुंबई, मुंबई उत्तर जिल्हा आहे पहा मुंबई उत्तर. त्यानंतर श्रीमती आशा अशोक ब्राह्मणे, सहाय्यक शिक्षक, या मुंबई दक्षिणच्या आहेत पहा. त्यानंतर श्रीमती पूर्वा प्रवीण संखे या सहाय्यक शिक्षिका या ठिकाणी मुंबई पश्चिम चे पब्लिक स्कूल आहे, मुंबई पब्लिक स्कूल, मलाड कन्या उच्च प्राथमिक मराठी शाळा, नेमानी प्लॉट, मुंबई या ठिकाणचे आहेत. त्यानंतर श्री लक्ष्मण महादेव घागस हे सहाय्यक शिक्षक ठाण्याचे आहेत पहा. त्यानंतर सचिन परशुराम दरेकर हे रायगडचे शिक्षक आहेत. त्यानंतर श्रीमती शिल्पा बळवंत वनमाळी या पालघरच्या शिक्षिका आहेत. त्यानंतर सचिन शिवाजीराव बेंडभर अशा पुण्याचे शिक्षक आहेत पहा. श्रीमती पल्लवी रमेश शिरोडे या पुण्याच्या शिक्षक आहेत. त्यानंतर श्रीमती शुभांगी भाऊसाहेब शेलार या अहमदनगर च्या शिक्षिका आहेत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेवगाव मराठी मुली, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर या ठिकाणच्या श्रीमती शुभांगी भाऊसाहेब शेलार. त्यानंतर श्री राहुल काशीनाथ सुरवसे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुळवंची, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. त्यानंतर प्रदीप अमृत देवरे, कैलास गोविंदा वाघ, रवींद्र भाईदास पाटील, संदीप जगन्नाथ पाटील, श्रीमती पुष्पा सुभाष गायकवाड, श्री रुपेश लक्ष्मण जाधव, अमोल किसन हंकारे, सुभाष भाऊ चोपडे, त्यानंतर जक्काप्पा दशरथ पाटील, श्रीमती वर्षा बाबूराव देशमुख छत्रपती संभाजीनगरचे आहेत. त्यानंतर डॉक्टर गोधाजी सोपानराव कापसे जालन्याचे शिक्षक आहेत हे. त्यानंतर श्रीमती जया किसन इंगे, श्री रामकिशन सदाशिव भोसले, श्री गजानन कोंडिबा चौधरी, डॉक्टर स्मिता विजय मामिलवाड, त्यानंतर श्री मिलिंद पुंडलिकराव जाधव, श्री बळीराम सुधाकर घोरवाडे, श्रीमती ज्योती त्र्यंबकराव कोहळे, त्यानंतर पुढचे आहेत कैलास प्रताप चव्हाण, श्री दिनेश कुमार रामदास अंबादे, श्रीमती मालती भास्कर सेमले, श्री आशिष अशोक एल्लेवार, श्रीमती दीपाली सतीश सावंत, त्यानंतर श्री श्रीकृष्ण चंदू चव्हाण, श्रीमती मनीषा मधुसूदन शेजोळे, त्यानंतर श्रीमती मीनाबाई पांडुरंग नागराळे, श्रीमती मीनाक्षी अशोकराव सरदेशमुख, श्री विजय उत्तमराव वाघ. त्यानंतर पहा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले निवड झालेल्या माध्यमिक शिक्षकांची यादी आहे. पहा, श्रीमती स्मिता नंदकिशोर शिरपूरकर मुंबई उत्तरचे आहेत. त्यानंतर पहा, हे माध्यमिक शिक्षक आहेत, यांची देखील या ठिकाणी राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. श्रीमती पौर्णिमा सचिन माने, श्री रजनीकांत रूपशंकर भट, श्रीमती अरुणा निखिल पांड्या, श्री मनोज शालिग्राम महाजन, श्रीमती रंजना दिलीप देशमुख, श्री रामकृष्ण राजाराम पाटील, डॉक्टर सुनीता विश्वेश्वर सपाटे, श्री रावसाहेब मधुकर चौधरी, श्री उमेश गोपीनाथ घेवरीकर, श्री तात्यासाहेब शिवाजी काटकर, श्री किरण रामगीर बावा, श्री अविनाश काशीनाथ पाटील, श्री उमेश अशोक शिंदे, श्रीमती अश्विनी योगेश कोळी, श्री सागर पांडुरंग वातकर, श्री प्रमोद रमेश राऊत, श्री विठ्ठल महादेव मोहिते, डॉक्टर महादेव सातप्पा खोत, श्री आनंदा लक्ष्मण बामणीकर, डॉक्टर जिजा नारायण शिंदे, त्यानंतर डॉक्टर शिवनंदा उमाजीराव मेहत्रे, श्रीमती पद्मजा शरदराव हंपे, श्री सुधीर मधुकरराव लांडे, श्री प्रवीण गोपाळराव शेळके, श्रीमती अनिता मारुतराव खडके, डॉक्टर प्रज्ञान कुमार पुरुषोत्तमराव भोजनकर, श्री रामकृष्ण व्यंकटराव पाटील, श्री उल्हास वामनराव इटानकर, श्री विलास भिवराज लांजेकर, श्री घनश्याम देवचंद पटले, श्री धर्मराज रामकृष्ण काळे, श्रीमती संध्या शेषराव एलेकर, डॉक्टर गिरीश विठ्ठलराव वैद, श्री शरद वसंतराव गडीकर, श्री आनंद विठ्ठलराव साधू, श्री शरद दत्तात्रयराव देशमुख, श्री संजय रामचंद्र सावळे, श्री वैभव भैयासाहेब जगताप. त्यानंतर प्राथमिक शिक्षकांचे नाव आहेत पहा, ज्यांचे राज्य गुणगौरव शिक्षक पुरस्कारासाठी म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. म्हणजे आदिवासी क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या या शिक्षकांची या ठिकाणी यादी दिलेली आहे, जे प्राथमिक शिक्षक आहेत त्यांची. पहा, त्यामध्ये आहेत सुधीर पुंडलिक भोईर, सचिन परसराम शिंदे, श्री रवींद्र मंगीलाल जाधव, श्रीमती अलका सुनील उंडे, श्रीमती पुष्पा शिवराम लांडे या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिलवंडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर, म्हणजे अहमदनगरमधील आहेत. श्रीमती पुष्पा शिवराम लांडे या मॅडमची देखील काय झालेली आहे? राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. श्री खंडू नानाजी मोरे नाशिकचे आहेत पाहे. त्यानंतर गुलाब रमाजी दातीर नाशिकचेच आहेत. उमाकांत हिरालाल गुरव धुळ्याचे, ओमशेखर वैजीनाथ काळा नंदुरबारचे, श्रीमती सपना सयाजीराव हिरे नंदुरबारच्या या ठिकाणी शिक्षिका आहेत. त्यानंतर श्री दिलीप श्रावण पाटील जळगाव, श्रीमती मीरा गोविंदराव परोडवार नांदेड, श्री घनश्याम झाडूजी सर्राम नागपूरचे. त्यानंतर श्री संदीप ईश्वरदास तिडके गोंदिया, श्री दीपक अर्जुन गोतावळे चंद्रपूर, श्री श्रीकांत गट्टय्या काटेलवार गडचिरोली, श्री जितेंद्र गोविंदा रायपुरे गडचिरोली, श्री प्रमोद रमेशराव दखणे अमरावती, श्री विलास कवडूजी राठोड यवतमाळ. हे जे आदिवासी विकास विभागामध्ये म्हणजे त्याचबरोबर आदिवासी शाळेवरती जे काम करणारे जे शिक्षक आहेत, त्या शिक्षकांना या ठिकाणी हा पुरस्कार दिलेला आहे. म्हणजे आदिवासी झेडपी शाळा ज्या आहेत त्यावरती काम करणारे हे प्राथमिक शिक्षक होते. त्यानंतर या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार समितीने शिफारस केलेल्या थोर समाजसुधारक क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्काराची यादी. या ठिकाणी फक्त शिक्षिका आहेत. यामध्ये श्रीमती गौरी राजेंद्र कुमार शिंदे, श्रीमती सुनीता भाऊसाहेब इंगळे, श्रीमती दीपाली सुकलाल आहिरे, श्रीमती अंजली शशिकांत गोडसे, श्रीमती रत्नमाला एकनाथ शेळके, श्रीमती सुनंदा मधुकर निर्मले, श्रीमती सुलक्षणा प्रमोद गायकवाड, श्रीमती सुनीता शालिग्रामजी लहाने.
त्यानंतर या ठिकाणी समितीने शिफारस केलेल्या विशेष शिक्षक, कला शिक्षकांची यादी, याच्यामध्ये श्री राजेश भीमराज सावंत हे सहाय्यक शिक्षक आहेत नाशिकचे, श्री D D Bidco boys high school junior कॉलेजचे. त्यानंतर या ठिकाणी विशेष क्रीडा शिक्षकाची यादी, याच्यामध्ये श्रीमती नीता अनिल जाधव या मुंबईच्या शिक्षिका आहेत, पंतनगर महानगरपालिका इंग्रजी शाळा, घाटकोपर पूर्व, मुंबईच्या. त्यानंतर पहा, या ठिकाणी दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शाळेतील शिक्षकांना देखील पुरस्कार दिला जातो. त्यामध्ये श्री संतोष मंगरू मेसराम हे सहाय्यक शिक्षक आहेत चंद्रपूरचे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा, खराळपेठ तालुका या ठिकाणचे चंद्रपूरचे शिक्षक, यांना देखील हा राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार या ठिकाणी जाहीर झालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी स्काउट शिक्षकाची यादी दिलेली आहे. त्यामध्ये श्री भालेकर सुखदेव विष्णू हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, चव्हाणवाडी, पोस्ट काटगाव, धाराशिव या जिल्ह्यातील हे शिक्षक आहेत पहा. त्यानंतर गाईडमध्ये एका शिक्षकाची नेमणूक केलेली आहे, म्हणजे निवड केलेली आहे. ते आहेत श्रीमती शुभांगी हेमंत पांगरकर, सहाय्यक शिक्षक, छत्रपती संभाजीनगर, म्हणजेच या ठिकाणी श्री सरस्वती भुवन प्रशाला, सरस्वती कॉलनी, औरंगपुरा, संभाजीनगर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथल्या या शिक्षिका आहेत. त्यांची गाईड शिक्षकांच्या यादीमध्ये निवड झालेली आहे. त्यानंतर समितीने शिफारस केलेल्या वर्धा जिल्हा न्यायालयीन प्रकरण प्राथमिक शिक्षकांच्या यादीमध्ये श्री शरद गोपाळराव ढगे, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा, सास्ती केंद्र पोहणा, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा, वर्ध्याच्या शिक्षकाचं या ठिकाणी समितीने शिफारस केलेल्या आणि न्यायालयीन प्रकरण याच्यामध्ये हा राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार देण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने हे जवळजवळ 110 शिक्षकांना या ठिकाणी सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार 23-24साठी यांची निवड झालेली आहे. आणि यांचा जो पुरस्कार वितरण सोहळा आहे तो मुंबईला या ठिकाणी शिक्षक दिनाच्या दिवशी म्हणजे 5 सप्टेंबरच्या दिवशी पार पडणार आहे. म्हणजे अत्यंत उल्लेखनीय असं काम या शिक्षकांनी केलेलं आहे आणि त्याचमुळं त्यांना या ठिकाणी राज्य शिक्षक पुरस्कार जो आहे तो पुरस्कार या ठिकाणी जो सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्काराने ओळखला जातो तो पुरस्कार या ठिकाणी जाहीर झालेला आहे. या सर्व शिक्षकांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. त्यांनी अतिशय उत्कृष्ट कार्य केलं आणि त्यांच्या कार्याची पोहोच म्हणून त्यांना या ठिकाणी हा पुरस्कार दिला जातो. खरोखरच त्यांचा कार्याचा हा गुणगौरव होणं हे क्रमप्राप्त होतं आणि त्यानुसार त्यांच्या या कार्याचा गुणगौरव होत आहे. यातून इतर शिक्षकांना देखील एक प्रेरणा मिळणार आहे आणि या प्रेरणेतून प्रत्येकजण चांगल्या प्रकारे शिक्षण, दर्जेदार शिक्षण देण्याचं काम करणार आहे आणि त्यातूनच भावी जी पिढी आहे, जे भावी जे मुलं आहेत ते मुलं चांगल्या प्रकारे घडणार आहेत. त्यांना सुसंस्कारित शिक्षण या ठिकाणी दिलं जाणार आहे. या शिक्षकांना या ठिकाणी त्यांचा गुणगौरव होणारच आहे. त्याचबरोबर इतरांना देखील यातून प्रेरणा मिळणार आहे आणि या प्रेरणेतून इतर शिक्षक देखील चांगल्या प्रकारचं कार्य कशा पद्धतीने होईल यासाठी प्रयत्न करणार आहेत. महाराष्ट्र शासनाचा हा अत्यंत स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी सुरू आहे आणि तो बी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जो जन्मदिवस आहे तो आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. या शिक्षक दिनाच्या दिवशी या ठिकाणी या पुरस्काराचं वितरण मुंबईला होणार आहे. हा खरोखरच एक यथोचित सन्मान त्या शिक्षकांचा म्हणावा लागेल. या सर्वांचं या ठिकाणी आपण अभिनंदन करूया आणि सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी आभार मानू आणि थांबू. धन्यवाद.